नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल परवा राज्याच्या राजकारणात असं कधी झालं नाही अशी घटना घडली. सभागृहाच्या आवारात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या सहकार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. पोलीससुद्धा सत्ताधारी आमदार असल्यामुळे दुर्लक्ष करून विरोधी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना फरफटत नेलं. या घटनेचा निषेध होतो तोच राज्यात दुसरी घटना घडली. राज्यातला शेतकरी प्रचंड संकटात असताना राज्याच्या कृषी मंत्र्यांचा सभागृहात पत्ते खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामुळे त्याचा निषेध म्हणून छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी लोकशाही मार्गाने सुनील तटकरे यांना निवेदन देऊन टेबलवर पत्ते ठेवले. त्यावर सुनील तटकरे यांच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला प्रचंड मारहाण केली. अशा घटना आता घडायला लागल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कंट्रोल आता आमदारांवर राहिलं नाही का, असा सवाल उपस्थित झालाय. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री राज्याला असून त्यांच्याच आमदारांची एवढी दादागिरी. सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारला की तुमचे आमदार मारहाण धमकी देतात, राज्याच्या राजकारणाचं जेवणाचा वास येतोय म्हणून तुमचे आमदार कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण करतात, तरी तुम्ही शांतच. सामान्य नागरिकांनी तुमची मनमानी सहन करायची, तुमच्या आमदारांचा मार खायचा, यासाठी जनतेनं तुम्हाला मतदान केलंय का? पण साहेब, जेवणाचा वास येतो म्हणून तुमचे आमदार मारहाण करत असेल तर रेशन दुकानात एवढं खराब धान्य येतंय, वसतिगृहात खराब जेवण असतंय, यावेळी कोणत्या आमदाराला जनतेनं मरावं हे एकदा जाहीर करा. तुम्हीच आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, ते तुम्ही केलं नाही. काय करायचं तुमचं जनतेनं तेही जाहीर करा. तुम्हाला आणि तुमच्या आमदारांना विकास कामे करण्यासाठी निवडून दिलं आहे, जनतेला मारण्यासाठी नाही. तुम्ही या जनतेचे सेवक आहात तर सेवकच राहा, बाप होण्याचा प्रयत्न करू नका. औरंगजेब सुद्धा महाराष्ट्रामध्ये येऊन माज करत होता, पण त्यावेळी देखील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मावळ्यांनी त्याला इथेच मातीत गाडला होता, हे सुद्धा तुम्ही विसरू नका. 20 वर्षांपूर्वी भ्रष्टाचार केलेल्या नेत्यांवर तुम्ही ईडी लावून 8 दिवसात पक्षांतर करायला तुमचं सरकार भाग पडतं, पण वाल्मिक कराड, वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपी, सोलापूरमधील मोहन सपाटे व्हिडिओ प्रकरण, बलात्कारी यांचे पुरावे का तुमच्या सरकारला सापडत नाही? रोजगार महाराष्ट्रातून बाहेर जात असताना तुम्ही व तुमचे सरकार गप्प का? अजित पवार म्हणतात आम्ही शेतकऱ्यांनाही योजना दिली, शेतकऱ्यांचा विकास केला. उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, हाच विकास केला का तुमच्या आमदारांनी, असा प्रश्न आता नागरिकांसमोर पडलाय. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.